नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक बावीस ध्रुवनगरमध्ये सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
हस्ते रिबीन कापून विद्यार्थ्यांना प्रवेश द्यायचा आहे. मी आपणास विनंती करीत आहे.
या कार्यक्रमाला युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोलभाऊ पाटील, माजी नगरसेवक रवींद्र धिवरे, लता काकू पाटील, कार्यकारी अभियंता प्रशांत पगार इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाला बहुतांश पालक उपस्थित होते.
पालकांनी हां
स्वागतम. आज दिनांक सोळा जून पंचवीस, अर्थातच शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रातला हा पहिला दिवस आणि पहिला दिवस आपण शाळा प्रवेशोत्सव म्हणून या ठिकाणी नाशिक मनपा शाळा क्रमांक बावीस या ठिकाणी साजरा करीत आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख पाहुणे आपल्या
नाशिक महानगरपालिका शाळा क्रमांक बावीसच्या विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभ आणि गणवेश पुस्तक वाटपाच्या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या प्रभागाच्या माजी नगरसेविका लता काकू dinkar patil, माजी नगरसेवक रवींद्रजी धिवरे, नाशिक महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत पगार सर, गुलाब साहेब, दीपकेताई. प्रशांत दादा, ऍक्च्युली आपल्या नाशिक महानगरपालिकेच्या सर्वात जास्त पटसंख्या ही नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ मधून विद्यार्थी शिक्षण घेत असतात आणि शाळा क्रमांक वीस आपल्याकडे आहे, एकवीस आपल्याकडे, ही बावीस आपल्याकडे, पस्तीस, साठ आणि माध्यमिक विद्यालय एकूण तीन हजार मुलं या प्रभागामध्ये मुलं एज्युकेशन घेत असतात. आणि खऱ्या अर्थाने जसं सरांनी सांगितलं की प्रभागाचे कुटुंब प्रमुख दिनकर अण्णा पाटील हे विशिष्ट लक्ष ठेवून आणि सर्वात जास्त प्रायोरिटी, प्राधान्य हे ते एज्युकेशन देत असतात. पहिले गणवेश वाटपाच्या निमित्ताने क्रायटेरियानुसार म्हणजे गणवेश वाटप व्हायचे होते S C N S T. अण्णांनी सभागृह नेता असताना तो पूर्ण फ्री होल्ड केला आणि सर्वांना सर्व समान म्हणून त्या ठिकाणी सर्वांना गणवेश सुरू केले असा ठराव त्या ठिकाणी पास केला. आणि
त्यांच्या प्रयत्नांमुळे आमची अख्ख्या आपल्या शाळांमधली मिटिंग लावली आणि त्याच्यामध्ये नियोजन करून लवकरात लवकर मुलांना कसे गणवेश गणवेश भेटतील त्याचं नियोजन केलेलं आहे. मी आदरणीय प्रमुख पाहुणे सर्व प्रमुख मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते गणवेश वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करायचा आहे. दुसरीसाठी नंदन गुजर, कौशल्या महाले, आर्या साळुंके, नंदन चल नंदन, कौशल्या महाले, धनश्री जगताप, दीप पाटील, तेजस फसाळे. मुलांना तसेच उभे राहू द्या. हा हा धनश्री जगताप आली का? तेजस पुढे, तेजसला पुढे घ्या सर, पुढे घ्या. हा नंदिनी चल पुढे.